चला, आज पुन्हा बाजारात गेली होती मी, कारण आमच्याकडे मंगळवारीच खूप छान भाजीपाला भेटतो आणि मंगळवारचाच मोठा बाजार भरतो. त्यासाठी आज पुन्हा गेली होती मी बाजारात. तर काय काय आणलं आज बघा. त्या मंगळवारचा भाजीपाला सर्व काही संपला होता माझा, त्यासाठी जावंच लागलं. तर आधी तर बघा, हे गावरानी वांगे खूप छान आवडतात मला. हे तर हायब्रिड आहेत, हे बघा, आणि हे गावरानी आहेत. हे बघा, हे गावरानी आणि या ओरिजिनल फाफडा मिरच्या. या फाफडा मिरच्या आणि या वांग्यांसाठी जावं लागतं, कारण बाजाराच्या दिवशी भेटतं हे. त्यानंतर बघा, या लाल मिरच्या सुद्धा आणल्या मी लाल चटणी बनवायला. ओल्या मिरच्यांची ओली चटणी बनवण्यासाठी मी या मिरच्या आणलेल्या आहेत. त्यानंतर आणलं हे अद्रक. बघा, अद्रक थोडं स्वस्त होतं, 30 रुपयाला अर्धा किलो, म्हणून अर्धा किलो घेऊन आले मी. आणि अर्धा किलो फक्त शिवरात्रीसाठी, अर्धा किलो बटाटे, अर्धीची भाजी आहे त्यासाठी. आणि 20 रुपये किलो प्रमाणे टमाटे आणले. त्यानंतर आणल्या या ढबू मिरच्या. बघा. त्यानंतर आणल्या या ढबू मिरच्या. हे बघा, यांना आहे ना असं हे पोट चिरून घ्यायचं आणि मध्ये पीठ भरून मग या मिरच्या बनवायच्या. त्यानंतर ह्या चवड्या आणल्या, ओल्या चवड्या. यांची पण भाजी खूप छान लागते. डाळ भात सोबत आपण सुकी भाजी पण बनवू शकतो किंवा शेंगदाण्याची कूट टाकून किंवा मसाल्याची ही भाजी खूप छान लागते त्यासाठी. आणि शेवट आपल्याला लागणार ही कोथिंबीर. आणि आता उन्हाळ्याचा तर कसा ज्यूस कासावीस होतो ना, त्यासाठी मग ज्यूस करण्यासाठी हे आणले द्राक्ष. आता हे टमाटे पण असे भरून दिले. हे बघा, असं पॅकिंग करून ठेवते म्हणजे खराब होत नाही. आणि पटकन अशी चैन उघडली का, ही अशी चैन उघडली का, टमाटा काढला का लावून द्यायची. त्यानंतर आता हे बाकीचं काढून घेतलं मी मुलीला देण्यासाठी आणि हे बाकीचं माझ्यासाठी राहू दिलं. हे बघा, हे पण असे टाकून दिले. हे तर हे पण घेऊन जाणार आहे. आता ही कोथिंबीर. हे बघा.
अशी भाजीपालाची केअर करावी लागते, तेव्हाच भाजीपाला छान टिकतो. 2 दिवस जास्तच टिकतो. हे द्राक्ष आता मी ज्यूस करणार आहे यांचं. आणि हे बघा, ही ओरिजिनल. तिकडं पुण्याकडे अशी मिरची भेटत नाही, त्यासाठी ही मिरची मी आणलेली आहे माझ्या मुलीला द्यायला. सुनबाई गावाला जाते, राशा जाते तिच्या आत्याला भेटायला, तिच्या आत्तूजवळ. तर त्यासाठी ह्या मिरच्या पण तिकडेच द्यायच्या आहे. आणि हे वांगे बघा, वांगे किती छान आहेत मस्त. बघा, खूपच छान मस्त वांगे आहेत. तिकडे हे असे वांगेसुद्धा भेटत नाही. आणि हे अजून हे आपले अस्सल खानदेशी गावरानी वांगे, हे पण घेतले. आणि या मिरच्या मी आता माझ्यासाठी ठेवते. या देते मुलीला. भाजीपाल्याची अशी छान मस्त केअर केली ना, तर खूप दिवस टिकतो आणि छान राहतो. 8 दिवस, 10 दिवसपर्यंत टिकत असतो. त्यासाठी तुम्हाला दाखवलं मी कशा प्रकारे भाजीपाला ठेवायचा. असा प्लास्टिकच्या कॅरीमध्ये जी वस्तू चांगली राहते ती प्लास्टिकच्या कॅरीमध्ये, नाहीतर मग असं जाडीचं घेऊन यायचं. बाजारात कुठेही अवेलेबल असतं, ते घेऊन आले का मग त्या जाडीच्या पिशव्या बाजारात कुठेही अवेलेबल असतात. त्याच्यामध्ये असं बटाटे, टमाटे, अद्रक, निंबू असे वस्तू ठेवल्या ना, मिरच्या खराब होत नाही. तर त्यासाठी मी असंच ठेवते. ह्या बघा, ह्या चवड्या, हे सर्व काही माझ्या दिदीला द्यायचे मला, सुनबाई घेऊन जाणार आहे. तर द्राक्षेसुद्धा मी आता इथं धुवून घेणार आहे. हे द्राक्षे मी घरी ठेवणार आहे. आणि लाल मिरच्या तुम्हाला दाखवल्या ना, लाल मिरच्यांची मी चटणी बनवणार आहे, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चटणी कशी बनवायची, खूप छान लागते ती तशी चटणी. तर द्राक्षे धुवून मी इथं काढून घेतलेले आहे, हे बघा. आणि कोणतीही वस्तू, द्राक्षे म्हणा, शेवफल म्हणा, किंवा असं काही बाजारात आणलं ना, तर मी धुवूनच घेते. अशा प्रकारे धुवून असं नितळायला ठेवते, नंतरच मग खायचं, कारण बाहेरची सगळी काही धूर बसलेली असते त्यासाठी. आणि शेतामध्ये फवारणी वगैरे पण केलेली असते ना, त्यासाठी. तर चला, अशा प्रकारे सर्व काही भाजीपाला मी इथं ठेवून घेतलेला आहे. तर कसा वाटला भाजीपाला माझा. आणि हे पण सर्व काही दीदीला द्यायचं आहे. हे बघा, टमाटे मी ठेवणार आहे आणि हे बाकी सर्व वांगे वगैरे आणि हे सर्व वड्या, वेफर, चकल्या थोडं थोडं सर्व माझ्या दीदीला देणार आहे. आता त्यानंतर जेवण वगैरे झालं, नंतर सुनबाईची सर्व काही पॅकिंग करावी लागली. पॅकिंग वगैरे केले आणि आता संध्याकाळचे 6 वाजता सुनबाई निघाली गावाला. तर पोहोचवण्यासाठी मी सुद्धा जाते. राकेश आणि मी, आम्ही दोघंजण नातीला आणि सुनबाईला पोहोचवायला जायचं आहे. ती जाते माझ्या मुलीच्या घरी, म्हणजे तिच्या नणंदेच्या घरी. तर चला, आम्ही चाललो आता तिला पोहोचवायला. त्यानंतर आम्ही तिथं गेलो. गाडी लागलीच होती, तिला बसवलं, नातीला दिलं. नंतर आम्ही रिटर्न परत झालो. तर आता जातोय आम्ही रिटर्न परत घरी. रिटर्न निघालो आहे आम्ही. आणि बघा, आमचं गावाचा परिसर तुम्हाला दाखवते मी. गावामध्ये खूप छान आहे. फक्त आमच्या माळीवाड्यातच थोडंसं गावठीसारखं येतं, पण गावामध्ये गेलं ना खूप छान. तर बघा, असं वातावरण आहे आमचं गावाकडचं, असा परिसर आहे. आणि तुम्ही बघू शकता, बस स्टँडकडनंच चाललो आहे आम्ही. आणि हे बघा, इथं आहे ना महादेवाची खूप मोठी मूर्तीची स्थापना झालेली आहे आणि खूप मोठा कार्यक्रम आहे इथं. आता आम्ही काही तिथं जात नाही, कारण खूपच वेळ होऊन गेलेला आहे, 8 वाजून गेलेले आहे. तर आता रिटर्न आलो आम्ही घरी. तर चला, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आज पुरता एवढाच व्हिडिओ. Bye bye.